नमस्कार, लोकसम्राट महाराष्ट्र न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत तरडगाव मध्ये. या ठिकाणी आळंदी ते अ, पंढरपूर वारी या ठिकाणी पोहोचलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता की माझ्या मागे अनेक लोक आहेत आणि वयोवृद्ध सुद्धा आबा महाराज आहेत. काय नाव तुमचं?
पांडुरंग.
पांडुरंग.
हं, पांडुरंग अर्जुन साळुंके.
कुठून आलाय?
देववरनं.
देववरून.
देव आळंदी.
आळंदीवरून आला.
हं.
तुमचं खुद्द गाव कोणतं?
बंडी शेगाव.
म्हणजे इथं जवळचं गाव आहे का?
बंडी शेगाव.
तुम्ही घरी निघालाय का पंढरपूर?
नाही नाही, वारी पोच झाल्यानंतर.
वारी पोचच करून झाला. पांडुरंगाचं दर्शन घेतल्याशिवाय येतच नाही.
नाही नाही, मग काय उपयोग?
घरी येत नाही. घरी कोण कोण असते? कोण कोण आहे घरातले तुमच्या घरी? कोण कोण आहे?
सहा मुली एक बाबा.
असं आहे का?
हं, एकटाच.
मग सगळेजण आहे का तुम्ही एकटे झालाय? एकटं झालाय का?
हं.
काय सांगाल, कुठून आलाय?
आम्ही आळंद, परभणी जिल्हा, परभणी जिल्हा.
परभणी. आळ- वारी कुठून चालू केली?
पुण्यापासून.
आळंदीवरून चालू केली. काय सांगाल?
आळंदीहून आलं.
आळंदीवरून आलाय?
हा.
गाव कोणतं?
नांदेड.
नांदेडवरून.
हा.
आळंदीवरून चालू केली का?
हा.
आजी काय सांगाल, कसं वाटतंय या वारीतून?
नादर वाटते, छान वाटते.
छान वाटतंय का?
हो.
किती वर्ष झाली करताय?
हे आज दोनच वर्ष झाली तर.
हे दुसरं वर्ष आहे.
हो.
मग काय दुसऱ्या वर्षाचा अनुभव कसा वाटतोय?
चांगलं वाटतंय, छान वाटतंय.
गेल्या वर्षी आला म्हणून या त्यावेळेस चांगला, या वर्षी आलाय.
हो हो.
काय सांगाल?
आनंद वाटतो.
आनंदाचा सोहळा.
आनंदाचा सोहळा.
आनंदाचा सोहळा आहे. काय सांगाल?
छान वाटते मला. मी पहिली वेळेस आलो.
हा.
हा सुख सोहळा स्वर्गी नाही, बघण्यासारखा सोहळा आहे.
पुढच्या वर्षी शंभर टक्के.
नक्की होत. शंभर टक्के होत.
काय सांगाल, नाव काय?
मामाचं गाव सावरगाव मा, तालुका भोकर, जिल्हा नांदेड.
हा.
मी पहिलीच वेळ हो, मला एकदम आनंद वाटते, आनंद या वारीमध्ये.
पुढच्या वर्षी आहेच.
हा, बिलकुल येऊ शकतो आम्ही शंभर टक्के.
मी अमरावती मी अमरावती जिल्ह्यातून भातकुली तालुका दाळीपेढी गावून आलो आहे. दाळीपेढी तालुका भातकुली जैन, जिल्हा अमरावती. गाडगे महाराजची अ, ही
हा, तुम्ही बोला बोला.
गाडगे महाराजची निर्वाण भूमी आहे तिथं. कौंडण्यपूर रुक्मिणीचं माहेर जवळ आहे, तिथून आलेलो आम्ही.
तिथून आलाय का?
हा.
पंढरपूर शेवट.
अ, पंढरपूर शेवट.
बोला.
आम्ही भिवंडी तालुक्यातून, ठाणे जिल्ह्यातून आलेलो आहे.
हा, म्हणजे मुंबईकर आहात तुम्ही.
आम्ही मुंबईकर आहोत.
हा, हा.
आणि एक आनंद आहे. याची देही याची डोला पाहे ना पंढरपूरचा आषाढी दिंडी सोहळा.
हा.
बस आनंद आहे.
आ- आनंद का म्हणजे सोहळा कसा वाटतोय तुम्हाला?
सोहळा म्हणजे न भूतो ना भविष्यती.
हा, हा.
बस. गुरुवर्य श- शिवाजी बाबा म्हात्रे कालदेरकर, भिवंडी ठाणे यांनी गेली छत्तीस वर्ष अविरतपणे चालू ठेवलेला सप्ताह आहे, अं, दिंडी सोहळा आहे.
किती लोकांची दिंडी आहे तुमची?
आमची जवळजवळ दोनशे लोक आहोत.
दोनशे लोक.
आणि आमचे प्रमुख आहेत, तसंच बरोबर आमचे प्रमुख आहेत मोरे महाराज. मोरे महाराज या तुम्ही.
या.
मोरे महाराज आमचे
मोरे महाराज या, मोरे महाराज या, मोरे महाराजांचा आहे.
मोरे आमचे श्रीराम
तुझा- तुम्हाला काय आनंदाचा सोहळा कसा वाटतोय तुम्हाला पांडुरंगाचा?
खूपच- आज मी जवळजवळ अठरा वर्ष या दिंडीमध्ये चालतोय. या सारखं सुखच नाही कुठे. घरी आपल्या किती काही असेल पण इथे जी चटणी भाकर वेळेला भेटते ना, आणि जो प्रेम आपल्याला सगळ्या वारकऱ्यांचं भेटतं ते बघून खूपच आनंद होतो आणि हा आनंदाचा सोहळा वर्षानुवर्ष आपला चालू राहील.
सोडणार नाही, हा सोहळा सोडायचाच नाही.
धन्यवाद.
चला आमची श्रीरामाची बघ्या. रामकृष्ण हरी.
राम-
सोय आहे ना.
सोय आहे ना सगळी व्यवस्थित?
दिंडीत जेवणार आहेत आता जाऊन परमेश्वर अण्णासाहेब चव्हाण.
नाव काय तुमचं? आणि तुमचं नाव काय आजोबा?
बाबूराव शिंदे.
बाबूराव दिंडीतनं चालताना आता या वयात पाय बी दुखत नाहीत का?
शिंदे. दुखत येत पण काय करतात देवाचा.
हा, विठ्ठलाचं नाव घ्यायचं आणि चालायचं.
हा.
काय म्हणतात तुमचं नाव काय?
प्रताप माने तेलंगा.
कुठून आलाय? तेलंगा. खूप लांब लांबून माणसं आलेले आहेत, आले खूप लांब लांबून माणसं आलेले आहेत. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की अजून दिंडी सोहळा आनंदामध्ये दिंडी सोहळा चालू आहे. आपल्यावर काय अजून भक्त भाविक आहेत, भक्त भाविक आहेत. आणि काय सांगाल माऊली की काय काय
रामकृष्ण हरी. खूप छान अनुभव आहे. आम्ही पहिल्यांदाच आलो वारीमध्ये, पण प्रत्येकाने ही वारी केलीच पाहिजे आणि खूप छान अनुभव आहे आमचा.
हा, पंढरपूरचा हा सोहळा तुम्ही आज पहिल्यांदाच अनुभवताय, कुठून आलाय?
हो, पहिल्यांदाच. आम्ही नांदेडवरून आहेत.
चालत कुठून आलाय?
आम्ही आळंदीहून आळंदीहून चालत आलेलो.
आळंदीवरून चालत आलाय. मग बंदोबस्त वगैरे राहण्यापिण्याची सोय
आमची अशीच होत गेली आणि माऊली कृपा करत आहे, होत आहे चांगली अजून पुढे.
तुम्ही तिघी संगती नाही का? अजून कोण आहेत?
आम्ही चौदा जणी आहेत एकूण, चौदा जणी आहेत आम्ही अजून.
चौदा जणी आहेत का? हा हा, चौदा जणी तुम्ही निघालाय.
निघालो.
असं जेवणा वगैरे असं साहित्य बी असं काहीच नाही, जशी जाईल तशी विठ्ठलाच्या मायेने सोय होऊन जाते.
नाही नाही, तशी विठ्ठलाची सोय होत आहे.
कशी अनुभवता ही पहिलीच वारी तुमची?
अ, खूप छान अनुभव आहेत. त्याच गोष्टी असतात आणि छोट्या छोट्या गोष्टी आपण त्याच गोष्टीचा अ, अनुभवायला मिळतात आणि अ, त्याच्यातून मार्ग कसा काढायचा हे याच्यात कळतं. छोट्या छोट्या गोष्टीतून. कुठल्याही गोष्टी मोठ्या नसतात, छोट्याच असतात, आपण मोठं करतो त्याला.
आता तुम्ही थोडं तरुण आहे, तुम्ही बघताय की पन्नास साठ सत्तर वर्षाची पुढची सुद्धा वयोवृद्ध लोक आहेत, ती सुद्धा ते
काल आमच्या सोबत एक नव्वद वर्षाच्या आजी होत्या, त्यांचा एवढा छान अनुभव आहे आणि इतक्या छान त्यांना इंटरव्ह्यू पण एवढा छान दिला आणि प्रत्येकांसोबत फुगडी सुद्धा खेळली त्यांनी, म्हणजे आमच्यापेक्षा फास्ट पुढे चालतही गेल्या त्या. हा,
हा जोश येतोय कुठून येतोय? विठ्ठलाच्या नामस्मरणातून
तिथनंच येतोय सगळा. आणि असं हे असं वारं वगैरे सुटलं की असं वाटतंय की विठ्ठल आपल्याला कुरवाळतोय की चला पुढे, काहीही त्रास होणार नाही, असंच पुढे भगवंतानी न्यावं आणि आम्ही तिथपर्यंत पोहोचावं व्यवस्थित.
तर तुम्ही पाहिलं की या ठिकाणी इथं माऊली सुद्धा आहेत, आपल्या कोयना नगरवरून आलेले माऊली आहेत. त्यांनी या ठिकाणी पाण्याचं वाटप आणि फराळाचं वाटप केलं होतं. ही संकल्पना किती किती वर्ष झाली तुम्ही राबवताय?
हे दुसरं वर्ष.
हे दुसरं वर्ष आहे का?
हो.
मग ही संकल्पना कशी काय सुचली तुम्हाला?
चला चला म्हणलं पेन्शन मधला काहीतरी भाग जावा परमेश्वर चरणी म्हणून हे सुरू केलं.
हा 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 आज ए भाऊ, आज या ठिकाणी तुम्ही सुद्धा या कोयनाकारांना मदत केली, कसं वाटतंय तुम्हाला या दिंडीचा अनुभव, काय सांगाल तुम्ही?
धन्यवाद माऊली. नमस्ते माऊली. एक अनुभव, मी तेरा वर्षाच्या पाठीमागे मी गाडी घेऊन आलतो. माझी चहाची गाडी आहे. अनुभव घेतला, अनुभव चांगला आहे. प्रत्येकाने येऊन वारी करावी.
यातच परमात्मा आहे.
किती वर्ष झाले करताय?
मी आता चार वर्ष झाली की तेरा वर्षाच्या अगोदर एकदा आलतो मी.
चार
आता हे चौथं वर्ष आहे, म्हणजे पाच वर्ष झाली माझी पूर्ण.
चौथं झाले.
हो.
माऊली, कुठून आलाय तुम्ही?
जालना.
जालनावरून.
हा.
व- कुठून चालू केली वारी?
आळंदीमधून. हा हा आळंदीमधून.
आळंदीवरून चालू केली का? मग आता पंढरपुराला स्टॉप करणार. किती लोक आहेत तुमच्या या ह्याच्यात?
पायी पायी पायी. हा, पंचवीस जवळ पंचवीस. हा हा हा.
पंचेचाळीस लोक आहे. म, कसं वाटतंय या वारीत?
आनंद आनंद आहे.
किती वर्ष करताय वारी?
स्वतः अठरा वर्ष झाले, अठरा वर्ष.
अठरा वर्ष करताय.
अठरा वर्ष, अठरा वर्ष.
आज हे तुमच्या बरोबरच आहेत का?
हा हा हा.
काय सांगाल, कसं वाटतंय विठ्ठलाच्या या आनंद सोहळ्यात सामील होऊन?
काय चांगलं आहे, मस्त चांगलं वाटतं, मस्त मस्त मस्त.
हा, मस्त वाटतंय का?
हा हो.
तर तुम्ही पाहू शकता काय तरुण सुद्धा, तुम्ही इथलेच आहे का वारीतले?
नांदेडचे आम्ही, वारीतले नांदेडकर आम्ही.
नांदेडचे तरुण आहेत. कुठून चालू केले तुम्ही वारी?
आम्ही आळंदी ते पंढरपूर.
आळंदी ते पंढरपूर.
पंढरपूर.
राहण्यापिण्याची कशी सोय?
पण सोय चांगली आहे, सर्व काही चांगलं
तुम्ही तरुण आहे, अजून तरुणांना काय सांगाल, कसा वाटतोय तुम्हाला अनुभव, कसा वाटतोय?
आहे. अनुभव चांगला आहे. कटोरी हाट आहे, युट्यूब आहे, तोच जगाचा बाप आहे.
हा.
अनुभव खूप चांगले आहेत, सर्व काही सोय आहे. हा, खूप सारी लोक सोय करतात.
तुम्ही पाहिलं की कशा पद्धतीने या ठिकाणी जे पांडुरंगाचे विठ्ठलाचे भक्त आहेत ते जोशमध्ये आणि वयोवृद्ध सुद्धा लोक अतिशय जोशमध्ये या ठिकाणी वारी करत आहेत. या सर्व विठ्ठलांच्या भक्तांना लोकसम्राट महाराष्ट्राच्या वतीने शुभेच्छा. तर तुम्ही पाहिलं की कशा पद्धतीने या ठिकाणी अ, पांडुरंगाचा सोहळा सुरुवात झालेला आहे. मला वाटते आळंदीवरून अ, निघाल्यानंतर हा पाचवा ते सहावा सहावा दिवस आहे आणि या ठिकाणी सर्व भक्त भाविक अगदी आनंदात, अगदी वयोवृद्ध असतील, एकदम लहान मुलं असतील, फक्त आनंदात या दिंडी बरोबर जाते. ते जेवणा खाण्याची कसलीही चिंता करायची नाही, कारण वर बसलेला आहे तो पांडुरंग सगळ्यांची सोय करतोय. तसंच जय रामकृष्ण हरी, जय रामकृष्ण हरी.